सरकारकडे आपण ही मागणी करता?
शेतकऱ्यांना सरकारने सरसकट एकरी 50,000 रुपये तात्काळ जाहीर करावे. पंजाब सरकारनं हेक्टरी 50,000 रुपये जाहीर केले आहे, तर पंजाब सरकार हे फक्त राज्यापुरतं या ठिकाणी आहे. इकडे महाराष्ट्रामध्ये केंद्रात देखील भाजपचं सरकार आहे, राज्यात देखील या ठिकाणी तेच सरकार आहे. मग अशा वेळी शेतकऱ्याला 20 वर्षानंतर शेतकरी जर सरकारकडं मोठ्या आशेने बघत असेल तर सरकारनं शेतकऱ्याला तारणं, सरकारनं शेतकऱ्याच्या पोटासाठी काहीतरी करणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे. सरकार निवडून येण्यासाठी कर्जमाफी करू म्हणून सांगितलं होतं, 1 रुपयामध्ये पीक विमा काढू म्हणून सांगितलं होतं. आता ना कर्जमाफी होत आहे ना 1 रुपयात पीक विमा होत आहे, हे तर बाजूलाच आहे. कर्जमाफी बाजूला आहे, पीक विमा बाजूला आहे. मात्र दुष्काळानं, ओल्या दुष्काळानं, पावसानं आमचे वावराच्या वावर वाहून गेले, वावरातली आमच्या माती वाहून गेली, वावराच्या वावर आमच्या या समुद्राला जाऊन मिळाले, तरी देखील सरकार तुटपुंजी मदत आम्हाला 3,000 रुपये एकरी देत आहे. ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांच्या बेडसाठी, मुख्यमंत्र्यांना झोपण्यासाठी 20-20, 21-21 लाख रुपये खर्च येतोय आणि दुसरीकडे 3-3 हजार रुपये तुम्ही या ठिकाणी देताय. विमानातून एखादा माणूस मरून पडला तर त्याला 1 कोटी रुपये तुम्ही देता आणि शेतकरी वाहून गेला तर त्याला 2-3 लाख रुपयाची तुटपुंजी मदत तुम्ही देता. मग या माणसाच्या जीवनामध्ये हा भेदभाव का? माणसाचं जीवन जसं काय मतदानाचा अधिकार एक आहे, तसा माणसाचा जीवनाचा अधिकार देखील एक आहे. ही मदत देखील सरकारने आता आपत्ती व्यवस्थापनामधून जास्तीत जास्त देणं गरजेचं आहे.
आपली जी मागणी आहे, रास्त आहे, ही मागणी मान्य न झाल्यास आपलं जे आमरण उपोषण कशा प्रकारे सुरू असणार?
आम्ही शांततेच्या मार्गानं प्राणांतिक उपोषण करणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत. शेतकऱ्यांना कोणी वाली राहिलेलं नाही. शेतकऱ्यांना कोणी या ठिकाणी ते ओमराजे निंबाळकर साहेब सोडले, बच्चू कडू साहेब सोडले, रविकांत तुपकर साहेब सोडले, तर इकडे विदर्भ मराठवाड्यामध्ये कोणी शेतकऱ्याला बघायला तयार नाही. आणि म्हणून या सिल्लोडच्या, भोकरदनच्या, फुलंब्रीच्या, पैठणच्या, पूर्ण विदर्भाच्या, पूर्ण मराठवाड्याच्या नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आज आम्ही बसलोय. आणि शेतकरी जातीच्या झेंड्याखाली आतापर्यंत एक होताना आपण बघितला, आता मातीसाठी आणि शेतकऱ्याच्या बापासाठी शेतकऱ्याच्या पोरांनी एक होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही या उपोषणाला बसलोय.
तर मंडळी, हे आहेत मंगेश साबळे. त्यांनी आता सिल्लोड या ठिकाणी मरणांतिक आमरण उपोषण सुरू केला. सध्या महाराष्ट्रावर शोककळा पसरलेली आहे. शेतकऱ्यांचा, शेतीचा, गुराढोरांचा, पिकांचा मसनवाटा झालाय. दुर्गंधी सुटली आहे सगळीकडे आणि सरकार झोपेचं सोंग घेत आहे. मुख्यमंत्र्यांच्या पलंगासाठी 22 लाख रुपये खर्च येतो आहे आणि शेतकऱ्यांचे कुटुंब उघड्यावर आल्यात.
घरात अन्न राहिलेलं नाही आहे, घरात दाणा राहिला नाही आहे, पाणी राहिलं नाही आहे. पाणी आहे पण ते पाणी पुराचं आहे. ते पाणी प्यायचं का शेतकऱ्यांनी? ते पाणी प्यायचं का सर्वसामान्य जनतेने? तुमच्या झोपण्यासाठीच्या पलंगाला 22 लाख रुपये लागतात. शेतकरी वाहून जातोय, मरतोय, त्याला लाखन 2 लाख रुपये मदत जाहीर करताय. शेतकऱ्याचं आयुष्य, शेतकऱ्याचं जगणं इतकं स्वस्त झालंय का? शेतकऱ्यांसाठी तुम्ही काहीच करू शकत नाहीये का? असे सवाल यावेळेस मंगेश साबळे यांनी उपस्थित केले आहेत. तर मंडळी, मंगेश साबळे यांचं सिल्लोड या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. मंगेश साबळे यांना साथ देण्यासाठी आता उत्स्फूर्त असा प्रतिसाद देणं अतिशय गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी साथ दिली पाहिजे. या लढ्यामध्ये मंगेश साबळे यांना एकटं पडू देता कामा नये. मंगेश साबळे एकटे पडले नाही पाहिजे. हा लढा मंगेश साबळे यांचा घरचा नाही आहे, एकट्यांचा नाही आहे, तुमच्या आमच्या सर्वांचा आहे. आपलं काम म्हणून आपण तिथे हजर राहिलो पाहिजे. किमान आपल्या तालुक्यातून तरी आपण गेलो पाहिजे. मंगेश साबळे हे स्वतःसाठी लढत नाही आहेत, संपूर्ण शेतकऱ्यांसाठी लढतात, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी लढतात. ज्यांना शक्य असेल त्यांनी निश्चितच या ठिकाणी आपली हजेरी लावून या लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. एकीचं बळ हे प्रचंड मोठं असतं आणि त्याची ताकद या सरकारला दाखवून देण्याची वेळ निश्चितच आलेली आहे. हे एकीचं बळ जेव्हा दिसेल त्यावेळेस सरकार खडबडून जागं होईल. किमान जी तुटपुंजी मदत सरकार करते एकरी 3,000 आणि 4,000, जी मागणी मंगेश साबळे यांची आहे की किमान 50,000 एकरी मदत झाली पाहिजे कमीत कमी, त्यात काहीतरी तुमच्या आमच्या पदरात येईल. तर निश्चितच या सगळ्या गोष्टींवर विचार होणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही येणार का? कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. धन्यवाद.